तर ह्या प्लॉटमध्ये आता तुम्ही किती तोडे केले?
त्या प्लॉटमध्ये 2 तोडे झाले आतापर्यंत. हा, 7 ते 8 क्विंटल तोडला याच्यातला माल या मागच्या 10 दिवसात. अजून पूर्ण प्लॉट बाकी आहे.
8 क्विंटल. म्हणजे आता खरी सुरुवात झालेली आहे याची.
हा, या प्लॉटची आता सुरुवात झाली.
आणि 2 तोडे झालेले.
हो, 2 तोडे.
एक तोडा तुमचा जवळपास 4 क्विंटलचा झालेला आहे.
हो.
म्हणजे 2 तोडे झाले 8 क्विंटलचे. आणि आता हा आपण माल पाहतोय, आता किती निघालो असत तरी?
हा पण 50 एक क्विंटल 5 टनापर्यंत आरामशीर जाते.
आरामात जाते.
हो.
कारण आता एवढी सेटिंग आपण पाहतोय आणि त्याची क्वालिटी पण चांगली. आता तुम्ही ज्यावेळेस हा माल तुमच्या मार्केटमध्ये घेऊन जातात त्यावेळेस त्या व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
बाकीच्या व्यापारापेक्षा आपली 5 ते 10 रुपयाने शेंग महागच विकल्या जाते, कारण एवढी लांब आणि सरळ शेंग मार्केटात येत नाही सहसा.
त्याचं. बघा ना तुम्ही.
खाण्यासाठी चवदार आहे.
खाण्यासाठी बी चवदार आहे एकदम.
चवदार आहे.
कशी लागते?
आमचे काका.
घरी का आता मी रोज खातो. बाकीच्या शेंगापेक्षा ही चवदार आहे.
चवदार आहे.
हो. आणि जास्त म्हणजे मासाळे शेंगी, पूर्ण मासाळे ती.
हिच्यामध्ये तिच्या आतमध्ये मांस जास्त आहे, म्हणजे ती खाण्यासाठी चवदार आहे.
खाण्यासाठी चवदार आहे.
म्हणजे जे रस्सा खाणारे शौकीन असतात <laughs> त्यासाठी चांगली शेवगा भाजी जर यांनी कोणी खाल्ली तर तो बाकीच्या गोष्टींची चव विसरून जाईल, एवढी सुंदर त्याची चव का लागते?
हो हो हो. त्यासाठी चांगली. चांगली. हो. हो.
कारण त्याच्यामध्ये तेवढं तुम्ही कसदार अन्न देताय ना, आपल्या मातीला तेवढा कस टाकताय म्हणून ते तेवढं तुम्हाला टेस्टी लागतंय.